श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. आता शरीराचे तयाची ठाई, आडनावही उरले नाही, तरी कोणे काळे काही निमेते पाहे पा. आता त्याच्या ठिकाणी देहाचे आडनावही उरत नाही, तर मग केव्हा काय नाहीसे होते याचा अर्जुना विचार कर. मग मार्गाते कासया शोधावे, कोणे कोठुनी के जावे, जरी देशकालादी आगवे आपणची असे. बा अर्जुना, जेव्हा आपण ब्रह्मस्वरूप असून देह, देश, काल इत्यादी सर्व जर ब्रह्मस्वरूप आहेत, तर मग ब्रह्मप्राप्तीच्या मार्गाचा विचार कशाला करायला पाहिजे आणि त्या मार्गाने कोण कोठून व कोठे जाणार? आणि हा गा घटू जे वेळी फुटे, ते वेळी ते तिचे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे तरी गगना भेटे एरवी चुके. बा अर्जुना, जेव्हा घट फुटतो तेव्हाच त्यातील आकाश बाहेरच्या आकाशाशी मिळण्याच्या नीट वाटेला लागते, नाहीतर ते बाहेरच्या आकाशात मिळत नाही. असे आहे की घट फुटला असता घटाचा नुसता आकारच नाहीसा होतो, बाकी घटातील आकाश बाहेरच्या आकाशाशी घट फुटण्यापूर्वीच मिळालेले असते. याचा विचार कर. पाहे पा ऐसे हन आहे की तो आकारूची जाये, हेर गगन ते गगनीचे आहे घटत्वाही आदी. ऐसिया बोधाचे निसुरवाडे, मार्गा मार्गाचे साकडे, तया सोहम सिद्धान पडे योगियांशी. एक सच्चिदानंद परब्रह्मच आहे, त्या वाचून दुसरे काहीच नाही. म्हणून माझे त्या परब्रह्माशी मूळचेच ऐक्य आहे, म्हणजे मीच परब्रह्म आहे असा उत्तम बोध ज्याला झाला आहे, अशा ज्ञानयोग्याला अर्चिरादी मार्गाचे संकट पडत नाही. या कारणे पंडुसुता तुवा होवावे योगयुक्ता, हेतुलेनी सर्व काळी साम्यता आपेसया होईल. म्हणून अर्जुना, तू योगयुक्त व्हावे. योगयुक्त झालास की सदा सर्वदा तुझे समब्रह्माशी आपोआप ऐक्य होऊन राहील. मग भलतेत भलते वा, देह असो अथवा जावा, परी अबंधा नित्य ब्रह्मभावा बिघडू नाही. मग कोठेही व केव्हाही देह जावो की राहो, तुझ्या देहादी उपाधिरहित अखंड अविनाशी ब्रह्मस्थितीचा कधी भंग होणार नाही. तो कल्पादी जन्मा नागवे, कल्पांती मरणे नापलवे, माझी स्वर्ग संसाराचे निलागवे झकवे ना. हा अखंड ब्रह्मभाव कल्पादी जन्मत नाही, कल्पाच्या नाशाने नाश पावत नाही आणि मध्ये स्वर्ग संसाराच्या भासाने फसत नाही. येणे बोधे जो योगी होये, तयाशीचिया बोधाचे निटपण आहे, काजे भोगा ते पेलुनी पाये निजरूपाये. अशा ज्ञानाने तो ज्ञानयोगी झाला, त्यालाच या ज्ञानाचा उत्तम उपयोग होतो, कारण तो विषय भोगाला पायाने लोटून देऊन आपल्या मूळच्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. पैगा इंद्रादिका देवा, जया सर्वस्वे गाजती राणीवा, ते सांडणे मानुनी पांडवा डावली जो. जे इंद्रादिक देवांचे सर्वस्वी राज्य म्हणून प्रसिद्ध आहे ते त्याज्य समजून जो दूर लोटतो. श्लोक. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत्पुण्यफलं प्रदिष्टं तेपि तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपेति चाद्यं. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अक्षरब्रह्मयोगो नाम षष्ठोऽध्याय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान प्रिय हो. माऊली ज्ञानेश्वर महाराज प्रिय हो. जरी वेदाध्ययनाचे झाले अथवा यज्ञाचे शेतची पिकले का तपोदानाचे जोडले सर्वस्व हनजे. जरी वेदाध्ययनाचे पुण्य प्राप्त झाले किंवा यज्ञानुष्ठानरूप पुण्याचे शेतच पिकले अथवा तप दान यांच्यापासून उत्पन्न होणारे सर्व पुण्य प्राप्त झाले, तया आगवयाची पुण्याचा मळा भारू आतोनी जयाये फळा जे परब्रह्मा निर्मळा साठी न सरे. या सर्व पुण्याचा मेळ होऊन त्या पुण्याच्या मेळाव्याच्या आतून भरभराटून जे फळ येईल ते शुद्ध अशा परब्रह्माच्या प्राप्तीच्या लाभाची बरोबरी करू शकत नाही. जे नित्यानंदाचे निमाने उपमेचा कंटाळा न दिसे साने पापा वेदयज्ञादी साधने जया सुखा. जे परब्रह्माच्या नित्यानंदाच्या मानाने पाहता उपमेच्या तराजूत कधी भर भरणार नाही आणि ज्या सुखाच्या प्राप्तीकरता वेदयज्ञादी साधने सांगितली आहेत. जे विटेना सरे भोगी तयाचे निपवाडे पुरे पुढती महासुखाचे सोयरे भावंडची. ज्या सुखाचा वीट येत नाही किंवा जे संपत नाही, भोगणाऱ्याची जितकी इच्छा असेल तितके ते भोगता येते. पुढती म्हणजे आणखी परब्रह्माचे जे महासुख त्याचे हे सुख सोयरे किंवा भावंड म्हणता येईल. ऐसे दृष्टीचे निसुखपणे जयाशी अदृष्टाचे बैसने जे शतमखी अंगवने नोहेची एका. जे सुख दृष्टविषय सुखाच्या अपेक्षेने अदृष्ट किंवा मेल्यावर मिळणारे सुख अशा संज्ञेस प्राप्त झाले व जे सुख एखाद्या शंभर यज्ञ करून झालेल्या इंद्रालाही प्राप्त होत नाही. तया ते योगीश्वरे अलौकिके दिटीचे निहात तुके अनुमानती कौतुके तव हळवट आवडे. जे सुख योगेश्वरांनी अलौकिक ज्ञानदृष्टीरूप हाताने सहज तोलून पाहिले तेव्हा त्यांना ते कमी प्रतीचे वाटले. मग तया सुखाची किरीटी करुणी गा पावटी परब्रह्माची पाटी आरुढती. अर्जुना, म्हणून मग त्या अशा ब्रह्मलोकातील सुखाची पायरी करून योगी ब्रह्मस्थितीवर आरूढ होतात. ऐसे चराचरेक भाग्य जे ब्रह्मेशा आराधना योग्य योगियांचे भोग्य भोगधन जे. याप्रमाणे पूर्ण ब्रह्म असल्यामुळे जे स्थावर जंगम ब्रह्मांडाचे एक थोर भाग्यच होय, जे ब्रह्मा व शंकर यांनाही उपास्य आहे आणि जे योग्यांना भोगण्याजोगे योगरूप धन होय. जो सकळ कळांची कळा, जो परमानंदाचा पुतळा, जो जीवाचा जिवाळा विश्वाचिया, जो सर्व कळांची कळा आहे, जो परमानंदाची मूर्ती आहे व या विश्वातील सर्व जीवांचा जो जिव्हाळा आहे, जो सर्वज्ञतेचा ओलावा, जो यादव कुळीचा कुळदिवा, तो श्रीकृष्णजी पांडवा प्रति बोलिला. जो सर्वज्ञतेचे जीवन आहे, जो यादव कुळाचा कुलदीपक आहे, तो भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी याप्रमाणे बोलला. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतू संजयो रायाशी असे सांगतू, तेची परियेसा पुढारी मातू ज्ञानदेव म्हणे. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतू संजयो रायाशी असे सांगतू, तेची परियेसा पुढारी मातू ज्ञानदेव म्हणे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, असा कुरुक्षेत्रात झालेला सर्व वृत्तांत संजय धृतराष्ट्राला सांगत आहे, तोच पुढील वृत्तांत तुम्ही ऐका. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां अष्टमोऽध्याय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ. अध्याय आठवा समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु.